कुठली मंदिराची जागा विकली असेल मनोज प्रधानी म्हणून ते म्हणाले असेल एवढा सोपं नाही आहे त्यांनी त्यांच्या तेन खाते उघडावे कारण आम्हाला आनंदाची बाब का मुंब्रामध्ये जे आम्हाला थोडासा आमची तयारी ज्या पद्धतीने होती का तेहतीस आणि ते तीस दोन्ही प्रभागात दोन दोन सीचे आरक्षण पडले मुस्लिम बहुल पूर्ण परिसर आहे तिथे आणि आम्ही त्या पद्धतीने आधीच आम्ही ते विचार कदाचित पडेल तर प्रत्येक प्रभागात आम्ही त्या पद्धतीने तयारी ठेवली होती कारण आम्हाला अंदाजा होता का टोटल महापालिकेच्या हद्दीत कुठल्या पण दोन प्रभागात दोनचं आरक्षण येणारच होतं आणि ते मुंबऱ्यात दोन्ही आलेलं आहे पण खरं म्हणजे आज वातावरण खूप चांगलं आहे बरेचसे कार्यकर्ता इच्छुक उमेदवार या निवडणुकीची वाट पाहतात आणि अंदाजे नऊ वर्षानंतर ही निवडणूक पार पडणार आहेत म्हणजे शेवटचा मतदारांसमोर आम्ही सर्व दोन हजार सतराला गेलो होतो आणि आज आपण बघितलं तर की या जानेवारीला नऊ वर्ष होऊन जातील तर नऊ वर्षानंतर आम्ही परत स्वतःसाठी मतदारांसमोर जाणारे नवीन मतदार आलेले आहेत तर खूप आनंदाचं वातावरण आहे शरदचंद्र पवार पक्षातले लोक काय म्हणतात त्याच्यावर आम्ही वेटीस धरणार नाही पण शिवसेनासोबत कसं जाता येईल त्याच्यावरच आमचा जास्त भर आहे युती होणार पण महा होणार का छोटी होणार ते सांगता येत नाही पण युती होणार पण एकटे चलोचा पण नारा आला पक्षाने सांगितलं तर आमची जाण्याची तयारी ती आधीच आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की आमचे उमेदवार आम्ही दोन दिवसापूर्वी पंच्याऐंशी सीट्सवरचे उमेदवार सीसह आता आम्हाला थोडासा नवरा बायको बघून थोडासा इंटरचेंज करायला लागेल पण तत्वता कुटुंब म्हणून जे जे उभे राहणारे त्याची आमची तयारी पंच्याऐंशी जाग्यावर तर झालेली आहे मागच्या वेळी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संयुक्त असताना फक्त सेवंटी सिक्स का एटी सिक्स जाग्यावर लढलं होतं बाकीची जागा काँग्रेसला युती होती काँग्रेसला सोडली होती पण यासोबत आता एक एक दोन दिवसात आमची हालचाल सुरू होतील आज आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर थोडीशी याद्यांमध्ये दुरुस्त करायला लागेल काही इंटरचेंज करायला लागेल त्या पद्धतीचे निर्णय आम्ही दोन दिवसात घेऊ पण जी प्रक्रियेची सर्व अतूतपणे वाट पाहत होते राजकीय कार्यकर्ता वाट पाहत होते त्याची प्रक्रिया सुरू झाली आमची एवढीच प्रार्थना आहे की ही प्रक्रिया पूर्ण निकालापर्यंत जावी मध्ये कुठला अडथळे येऊ नये ज्या प्रकारे ज्या प्रकारे जे आहे ते सोळा दिवसांनी पक्षप्रवेश केला होता त्या प्रकारे आणखीन काही होईल का आमचे प्रयत्न चालू आहे प्रयत्न म्हणजे प्रयत्नापेक्षा सर्व ठरलेलं आहे पण काही गोष्टींची वरिष्ठ पातळीवर आमताला वेळ भेटलेली नाही आहे चर्चा करायला म्हणजे बसून त्यांच्या कानावर काही गोष्टी टाकून आम्हाला निर्णय घ्यायचा आहे शंभर टक्के त्याच्यात प्रवेश होणार आहे आणि मुख्यतः मुंब्रा प्रभागातून जास्त प्रवेशाची आम्हाला जी चर्चा आहे ठाण्यातून काय प्रवेश होणार आहे तर आता तर हालचाल ला जी हालचाल जी होत होती त्याला वेगाने आता होईल काही दिवसात काही काही चेहरे देखील असतील याच्यामध्ये शंभर टक्के शंभर टक्के महत्त्वाचे चेहरे असणारे कारण या निवडणुकीत जे आता प्रवेशाचे कार्यक्रम होणार आहे कुठला पण पक्ष घेईल तर ते महत्त्वाच्या व्यक्तीलाच घेणार आहे कारण आता बाकीच्या सर्व पक्षांमध्ये आपल्या निवडणुकीला सामोरे ठेवून जे तिकीट वाटप आहे ते सर्व हाऊसफुल व्हायला आलेलं आहे शिवसेनेचा आधीच हाऊसफुल झालेलं आहे भाजपमध्ये हाऊसफुल आहे आम्ही पण हाऊसफुल व्हायला आलो आहे तर जे आता होईल ते महत्व निर्णायक चेहरेच येतील अर्जाची सुरुवात आम्ही काल सोमवारपासून सुरू केलेली आहे तर काल ऑफिसला गर्दी खूप होती मी त्याचा आकडा घेतलेला नाही कारण मी दोन दिवस सोलापूर खान्देश या दौऱ्यावर होतो तर नक्की मी आज संध्याकाळी अहवाल घेणार आहे पण अर्ज द्यायला आमच्या पक्षातून सुरुवात झालेली आहे प्रत्येक त्या दृष्टीने काही बघा वारंवार आपण मागील चार टर्म मी निवडून येतो आहे देवाच्या कृपेने आम्ही बघितलं आहे का सहसा वीस टक्क्याच्या वरती कधी सभागृहात बदल झाला नव्हता हो मी आता पण आयुक्त आम्ही सर्व अनौपचारिक चर्चा करत होतो बसलो होतो मला वाटतं का याच्यात नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे थोडासा बदल ज्या पद्धतीने महायुतीतल्या घटक पक्षांनी आपल्या आमदारकी वाटपमध्ये केलेला आहे मंत्रींमध्ये केलेला आहे मंत्री मोदींमध्ये बदल केलेला आहे त्या पद्धतीचा इथे पण बदल होणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीचा प्रत्येक प्रभागात मॅक्झिमम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असेल की नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी चांगले डॉक्टर्स वकील काही मोठे पदाधिकारी असतील वेगवेगळ्या फील्ड क्षेत्रातले त्यांना आपण नवीन संधी द्यावी असं आमचं प्रामाणिक ठाण्यात मला वाटतं महापौर आतापर्यंत इतिहास आहे भाजपने आधी कल्याणला पण निर्णय घेतला होता महापौर बसवायचं चार पाच अपक्ष नगरसेवक पण चार पाच नगरसेवक पण पण घेतले पण शेवटी शिंदे साहेबांची ती जादूगिरी आहे कल्याणला वक्त त्यांना देण्यात आला होता आपण दोन हजार पंधराला ला बघितलं तर शिंदे साहेबांची ती जादूगिरी आहे तर ठाणा सोडणार नाही मला तर असं वाटतं पण महापौर बनवताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्णायक त्या निर्णयाच्या प्रक्रियेत निर्णायक निर्णय भूमिका असतील हे ठामपणे मी आधी पण सांगितलं आणि आत्ता पण मी सांगा बघा मुंब्रामध्ये मुंब्रामध्ये मला नक्की हिंदुत्व आणि गैरसमज पसरून धार्मिक भावना भडकून एक आगळावेगळा प्रचार माझ्या विरुद्ध करण्यात आला होता जे स्वतःला सो कॉल सेक्युलर म्हणतात पण तुम्ही परिस्थिती बघितली असेल का मुंबऱ्यांनी लाखो मतं त्यांना दिली कळवायला विरुद्ध त्या नेत्याला फक्त दहा बारा किंवा पंधरा हजाराचा लीड असेल पण मुंब्र्यांनी लाखोमध्ये लीड दिलं त्यांना एक मुस्लिम समाजाचा उमेदवार तरुण असून त्याला बाजूला ठेवून स्वतःच्या त्यांच्या बोलबच्चनवर विश्वास ठेवून त्यांना दिला पण जेवढी अल्पसंख्यक समाजाला न्याय द्यायची वेळ आली तर तिथे शमीम खान किंवा सय्यदिली आश्रम किंवा शानू पटाणला त्यांनी शहराचा अध्यक्ष बनवला नाही त्यांनी एक मंदिराचे पैसे खाणाऱ्या माणसाला अध्यक्ष बनवला म्हणजे सेक्युलर विचारधारा कोणाची आहे आज भाजपची भूमिका काय असेल शिवसेनेची भूमिका काय असेल पण जेव्हा अल्पसंख्यक समाजाचा उद्गाराच्या बाबतीत जेव्हा अजितदादा निर्णय घेतात तर त्या फायलीवर शिंदेसाहेब पण सही करतात आणि सी एम म्हणून डी एफ फडणवीस साहेब पण सही करतात तर आमची विचारधारा सेक्युलर आहे त्याचा फटका या निवडणुकीत नाही बसणार जी कमी होती म्हणजे असा विचार करा की मी माझा बलि दिला आमदारगीला एक निर्णयमध्ये नक्की मतदानची प्रोसिजर समजायला आज आम्ही तिथली प्रोसिजर समजून घेतली काय प्रकारे राजकारण झालेलं आहे काय प्रकारे, प्रकारे प्रचार झालेला आहे त्यांनी सर्व रामबाण विरुद्ध यूज केलेला आहे त्यांच्याकडे आता बांध कुठलं शिल्लक राहिलेलं नाही आहे आता आम्ही ते बांध त्यांच्याच विरुद्ध वापरणार आहे कारण दीड वर्ष व्हायला आलं आहे म्हणजे एक वर्ष होऊन गेला त्या आमदारांनी काही काम केलं नाही टोरेंट पण तिथेच आहे पाण्याचे प्रश्न पण तिथेच आहे कचऱ्याची ढीग आहे ठाणे शहरात कचऱ्याचं कुठे ढीग दिसत नाही पण मुंबरात कचऱ्याची ढीग आहे कमिशन खाण्यात व्यस्त असलेल्या आमदारांना आम्ही यावेळी नक्की जागा दाखव ठेवण्यात आलेला होता की मतदारांचा जो घोळ असेल बघा बो, मी मी दोन दिवसात याच्या बाबतीत स्पष्ट तुम्हाला एवढाच मी सांगतो जितेंद्र जी, जी जे निवडून आलेले ते टोटल तेव्हाचे ए मॅनेज करून निवडून आलेले अशी मला माहिती कोणीतरी दिलेली आहे बत्तीस हजार दुबार नाव आहेत आम्ही का सकट त्याच्यानंतर दहा हजार नाव जे दोस्ती आणि परिसर म्हणजे ते कल्याण ग्रामीणचा जो विधानसभा आहे वन फोर मला वाटतं त्याचा नंबर त्यातले मतदार म्हणजे पुरावे पण त्याचे दोस्ती आणि याचे जे त्यांचे उत्तर भारतीय गावातले काही मांडणारी लोकं होती त्यांची आठ हजार लोकांची नावं कुठे टाकली आहे वफामध्ये टाकली आहे अमृतनगरला टाकली आहे अशी नावं टाकली आहेत काही अमृतनगरची यादीला मतदान केंद्र दिलेलं आहे अमृतनगर दरगा शिवाजीनगर या परिसराचा मुस्लिम समाजाला ते त्यांच्या विरोधात होते मागच्या निवडणुकीत त्या यादीत त्यांना मतदान दिलेलं आहे घोलाईनगर कळव्याला आणि काही चाळी कोळ का कलव्यातली आहे जे गणेश सालवीचं वर्चस्व आहे तिथे तिथली लोकं कुंभ्याला मतदान दिलेलं आहे अशा प्रकारचा सुनियोजित कार्यक्रम होता त्याच्यात आम्ही खूप प्रयत्न केला की के ती नावं वगळावी पण निवडणूक आयोगाचा शेवटचा जो टप्पा होता की त्या वर्षी बदल करू नये पण यावेळी आम्ही कलेक्टरला परत पूर्ण पी डी एफ नावं सकट दिलेली आहे आमचा बहुतेक गुरुवारी आम्ही पत्रकार परिषद घेणार आहे तर जे स्वतः मतचोरीच्या आंदोलनात नेत्यांच्या बाजूला जाऊन बसतात स्वतः मतचोरींमध्ये मोठे मोठे गप्पा मारतात त्यांनी एवढंच सांगावं का आम्ही हे निदर्शनात आणून दिल्यानंतर नको त्या गोष्टीवर त्यांचा अकराचा भोंगा आहे सकाळचा भोंगा नाही अकराचा भोंगा आहे भोंगा उघडतं तर या मतदार यादीवर अजून का ते गप्प आहे त्यांचा मतदार यादीमधला एक त्यांचा तौसिफ कोकाटे नावाचा बंद आहे त्याची कॉल रेकॉर्ड चेक करा गुगल लोकेशनचं चेक करा पोलिसांना सांगून आम्ही गोपनीयरित्या ते काढायचं आम्ही पत्र दिलेलं आहे ए आर ओ बरोबर किती संपर्क आहे त्याचा डेली किती वेळा बोलतो व्हॉट्सअप कॉलवर सर्व माहिती पडेल का सेंटरमध्ये काय जाऊ कळवा मुमरामध्ये टोटल यादीचा घोळे ते के दुरुस्त केल्याशिवाय आम्ही मतदान आपला निवडणूक होऊ देणार नाही त्याच्या आधी आम्ही सर्व दुरुस्त करणार चिटिंग करून जिंकून आलेले आहेत तर त्यांनी त्यांना तर कुठला अधिकारच नाही आहे मत चोरीवर किंवा या सर्व भूमिकेवर बोलायचं स्वतः चोरी करून निवडून आलेत आम्ही तुम्हाला त्याचं प्रेझेंटेशन देऊ काही दिवसात